गेल्या काही दिवसापासून जीवन प्राधिकरणाचे कामकाज लोकहिताचे नाही असा आरोप करून येवदा येथील नकुल सोनटक्के नामक युवकाने 8 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता DARYAPUR येथील दिवाणी न्यायालय परिसरात असलेल्या जीवन प्राधिकरण विभागाच्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करण्याचा असफल प्रयत्न केला. विशेष म्हणजे या आंदोलनात या एकट्या युवकाच्या शिवाय कोणीही नागरिक सहभागी झाले नाही. प्रशासनाला कोणतेही पत्र नाही, केवळ फेसबुकवर आंदोलनाबाबत पोस्ट केली. या संबंधात जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी DARYAPUR पोलिसांना या संबंधात पत्र दिले होते. DARYAPUR पोलीस या संबंधात अलर्ट होते. सदर युवक पाण्याच्या टाकीवर चढला असताना त्याला DARYAPUR पोलिसांनी ताब्यात घेतले व समज देऊन सोडून दिले. DARYAPUR जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून पुरवल्या जाणाऱ्या पिण्याच्या पाण्यासंबंधात गेल्या काही दिवसापासून सदर युवक फेसबुक व विविध पोस्ट टाकून लोकांना भडकवत असल्याचे व वातावरण गढूळ करत असल्याच्या पोस्ट व्हायरल करीत होता. यावर कारवाई करावी असे पत्र DARYAPUR जीवन प्राधिकरणाने पोलिसांना दिले होते. त्यानुसार सदर युवक पाण्याच्या टाकीवर चढला असताना DARYAPUR पोलिसांनी त्यास अटक केली व समज देऊन सोडून दिले. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने पाणी पुरवठा करताना विविध नैसर्गिक अडचणी निर्माण होत आहेत. DARYAPUR जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून तालुक्यात विविध ठिकाणी लिकेजेस दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने काही कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा या कामी लावत DARYAPUR जीवन प्राधिकरण नागरिकांना तातडीने स्वच्छ व नियमित पाणी पुरवठा व्हावा याकरिता प्रयत्नरत आहे. असे असताना या कामी विनाकारण अडथळा निर्माण करण्याचे काम काही लोक करत असल्याचे व यासंबंधी पोलिसांना पत्र दिल्याचे जीवन प्राधिकरण अधिकारी अभय देशमुख यांनी सांगितले आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.